संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील अनेक प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढावा तसेच विद्यार्थ्यांच्या हिताच्या मागण्यांना न्याय मिळावा यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे गुरुवार चौदा नोव्हेंबर रोजी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधीपासून सुरू झालेला हा मोर्चा विद्यापीठापर्यंत मोठ्या उत्साहात पार पडलाय. अमरावती विभागातील विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग नोंदविलाय. विद्यापीठात गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थी निवडणुका या बंद असून विद्यार्थ्यांना प्रतिनिधित्वाची संधी नाकारली जात असल्याचा आरोप परिषदेकडून करण्यात आलाय. तसेच प्रवेश प्रक्रियेमध्ये एजंट, ब्रोकर्स आणि आर्थिक व्यवहारांचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी मोर्चादरम्यान जोरदारपणे पुढे मांडण्यात आली आहे. विद्यापीठातील विविध अभ्यासक्रमांचे शुल्क निश्चित करताना स्पष्ट व एकसंघ निकष लागू करावेत, तसेच शुल्कवाढीतील अनियमितता दूर करण्याचीही मागणी विद्यार्थ्यांनी यावेळी केली. मोर्चादरम्यान विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य करा, दलाली प्रथा बंद करा, विद्यार्थी निवडणुका सुरू करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराबाहेर विद्यार्थ्यांनी ठिय्या देत प्रशासनाविरोधात निषेध व्यक्त केलाय. अखेर पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर करत मागण्यांवर तातडीने निर्णय घेण्याचं आवाहन केलंय. विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही परिषदेकडून देण्यात आलाय. Bureau report, R C N news.